सद्गुरू निवृत्ती दिसतो घनदाट, सुषुप्तीचा घाट वेदताची. आत्मा माया शिवशक्तीचे हे रूप, दिसते चिद्रूप अविनाश. ज्ञानदेव चढे ऐशी वाट देख, आकाशी असे मुख तिचे कैसे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञानविज्ञान योग या अध्यायाच्या 6व्या क्रमांकाचा श्लोक. एतद्योनीनि भूतानि सर्वाणीति उपधारे अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. या संपूर्ण विराट विश्वाच्या निर्मितीकरता एकत्रित येणाऱ्या जड आणि चेतन शक्ती या मूलतः भगवंताच्या दोन शक्ती आहेत. त्या शक्तीच्या माध्यमानं भगवंत म्हणतात, मी हे त्रैलोक्य आकाराला आणलंय. आकार जड आणि चेतनच्या माध्यमाने जरी आलेलं असलं तरी मूळ निर्माता मी आहे आणि निर्मिती नियंत्रणात ठेवण्याचं काम मीच करत असतो, कारण मी स्वामी आहे, मी मालक आहे. आणि मालक आपल्या प्रॉपर्टीचं कधी नुकसान होऊ देत नाही महाराज. म्हणून सगळ्यांची काळजी भगवंत म्हणतात मीच घेत असतो, कारण विस्तार माझा आहे, निस्तारायचं कामही माझंच आहे. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि त्युपधारे अहं कृष्णस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. माळेमध्ये ओवून मी मर्यादित करतो, प्रत्येक शक्तीला मर्यादा घालतो. मनी माळेमध्ये ओवतात तशा सर्व शक्ती या माझ्या ठिकाणी एका माळेमध्ये मी ओवलेल्या आहेत आणि माझ्या नियंत्रणाखाली त्या राहतात. त्यांना स्वतंत्र असं अस्तित्व मी प्रदान केलेलं नाही भगवंत सांगतात. आणि अस्तित्व जर प्रदान केलं असतं, काल आपण चिंतन केलं की थोडंसं जरी स्वातंत्र्य एखाद्या शक्तीला दिलं, नियमबाह्य थोडं जरी काही घडलं, प्रमाणापेक्षा जास्त पाऊस पडला किंवा पाऊसच पडला नाही तर जीविताची काय हानी होते हे आपण वेगवेगळ्या वर्षामध्ये अनुभवलेलं आहे महाराज.
भगवंत म्हणतात सर्व शक्ती आपापल्या परीनं या व्यवस्थित वागत असतात. त्याचं कारण एक आहे की माझं नियंत्रण आहे. दैवी ही एषा गुणमया मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. मग यातून तरुण जायचं असेल, हा मायेचा सागर हा जर पार करायचा असेल, मोक्षाच्या प्रती जायचं असेल, माझ्या धामाप्रती यायचं असेल, माझ्या स्वरूपाशी जर एकरूपता साधायची असेल तर अर्जुना मामे वये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. माझ्या ठिकाणी सर्व भावे जीव जेव्हा शरण येतो त्याच वेळेस तो या मायेतून तरुण जातो. नाहीतर इतका श्रेष्ठ धनुर्धारी अर्जुन, इतका शूर योद्धा, पण रणांगणावर गलित गात्र झालाय, शस्त्र खाली टाकून उभा आहे. म्हणून मी हे न करी ये संग्रामी शस्त्र न धरी, हे किराड बहुत परी दिसत असे, असा अर्जुन भगवंताला सांगतोय. पूर्ण विरामामध्ये येऊन गेलाय अर्जुन, फायनल डिसिजन घेतलेला आहे त्यानं की मी युद्धच करणार नाही. इतकी ही माया घातक आहे. भगवंत म्हणतात अशा मायेतून बाहेर येण्याकरता माझीच कृपा व्हावी लागते, कारण ती निर्मिती माझी आहे. निर्मिती माझी असल्यामुळे नियंत्रणही माझंच आहे आणि माझ्या नियंत्रणात असल्यामुळं जीव जेव्हा पूर्णपणे शरण येतो, मला कर्त्याच्या भूमिकेत जाणतो, स्वामीच्या भूमिकेत जाणतो, मीच निर्माता आहे, सगळं काही माझ्याच शक्तीनं चाललेलं आहे, हे जेव्हा तो जाणतो त्यावेळेस त्याला स्वत्वाचा विसर पडतो की आपण जे म्हणत होतो मी हे करतो, मी ते करतो, मी कोणीच नाही, जे करणार आहे हे तर समर्थू एक हाती, तयापासून भूते होती, तरी हे वायाची काय बोलती जगा माझी. माऊलीच वर्णन करतात की समर्थ एक आहे. भगवंत अर्जुनाला सांगतायत की मी एक समर्थ आहे, हे तर मीच एकू समर्थ हाती, आणि माझ्यामुळेच ही सगळी उत्पत्ती आहे. हे तर समर्थ एक हाती, जयापासूनही भूते होती, तरी हे वायाची काय बोलती जगा माझी. मग मला मुलं झाले, मी उत्पत्ती केली, हे म्हणणं किती चुकीचं आहे. भगवंत म्हणतात अरे त्याला देणं ना देणं हे कार्य माझं आहे, ते नियंत्रण माझं आहे. का? एतद्योनेने भूतानि सर्वाणि ती उपधारे अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवा प्रलयस्तथा. या सगळ्यांचा नियंता मी आहे आणि यावर या संपूर्ण विराट विश्वाच्या निर्मितीत एकत्र येणारे जड आणि चेतन शक्ती या दोन्ही शक्ती अर्जुना माझ्या आहेत आणि त्यामुळेच हे त्रैलोक्य आकार आलेलं आहे. मूळ मी आहे, मूळ कारण मी आहे. आणि यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग यातल्या 26 क्रमांकाच्या ओळीमध्ये म्हणतात, जे आखोनी नाणे विस्तारी, पाठी तयाची आटणी करी, माझी कर्मा कर्माची या व्यवहारी प्रवर्तू दावी. अर्थात ती नाण्यांवर खुणा करून त्याचाच विस्तार करते. कोण? प्रकृती. तिथं आपलं स्टॅम्पिंग करते. कारण भारत सरकार हा स्टॅम्प बसत नाही तोपर्यंत त्या रुपयाला किंवा त्या नाण्याला चलनामध्ये किंमत नाही महाराज. तसं प्रकृती त्या नाण्यावर खुणा करते आणि पुन्हा त्याची आटणीही करते, त्याची विल्हेवाटही प्रकृतीच लावते, भगवंत सांगतात. मग उत्पत्ती आणि लय या दरम्यानच्या काळात जीवाचा कर्माकर्माचा व्यवहार करून दाखवतं. ते व्यवहार करण्याचं कामही प्रकृतीच करते, भगवंत सांगतात. मायाच करते. कर्म फळाप्रमाणे ते चालत असेल, पण करून घेण्याचं काम हे मायेचं आहे, प्रकृतीचं आहे, भगवंत सांगतात. जे आखोनी नाणे विस्तारी, पाठी तयाची आटणी करी, माझी कर्मा कर्माची या व्यवहारी प्रवर्तू दावी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदि शक्ती मुक्ताबाई की जय.